लेखकांनी, कवींनी आईचं तोंड भरून कौतुक केलंय. वडिलांना महत्व असूनही त्यांच्याविषयी जास्त लिहिलं जात नाही, बोललं जात नाही. काही लोकांनी बाप रेखाटला, पण तोही तापट, व्यसनी, मारझोड करणार. समाजात 1-2% असे बाप असतील, पण चांगल्या वडिलाबाबत आहे. चालते, जरा डिस्टर्ब. हा, असू दे, मला ती जरा भावनिकता आणायची होती. तर समाजात 1-2% असे बाप असतील, पण चांगल्या वडिलाबाबत आहे. आईकडे अश्रूंचे पाट असतील, आईकडे अश्रूंचे पाट असतात, पण बापाकडे संयमाचे घाट असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावं लागतं आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावर अधिक ताण पडतो. कारण ज्योतीपेक्षा समय जास्त तापते ना, पण श्रेय मात्र कोणाला मिळते? ज्योतीला. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आमच्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा आमचा बाप आमच्या लक्षात राहत नाही. आई सर्वांसमोर मोकळेपणाने रडते, पण रात्री उशीत तोंड खुपसून रडतो तो बाप. आई रडते, पण वडिलांना रडता येत नाही. स्वतःचा बाप वारला तरी बापाला रडता येत नाही. कारण बहिणीचा आधार व्हायचं असतं. पोरासाठी पत्नी अर्ध्यावर सोडून गेली तर पोरासाठी आधार व्हायचं असतं. जिजाबाईंनी शिवाजी घडवला असं अवश्य म्हणावं, पण त्याच वेळेला शहाजी राजांची होणारी ओढाताण सुद्धा लक्षात घ्यावी. देवकीचं यशोदेचं खूप कौतुक करावं, पण पुरातून श्रीकृष्णाला डोक्यावर घेऊन जाणारा वासुदेव सुद्धा लक्षात ठेवावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य असेल, पण पुत्र वियोगाने तडपून मरण पावला तो पिता दशरथ होता. वडिलांच्या टाचा झिजलेल्या चपलाकडे बघितलं की त्यांचं खरं प्रेम कळतं. त्यांची फाटकी बनीन बघितली की कळतं की आमच्या नशिबाची भोकं त्यांच्या बनीनला पडली. दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलीला गाऊन घेतील, मुलाला 3/4 घेतील, पण स्वतः मात्र जुनी पॅन्ट वापरायला काढतील. कोणताही बाप आजारी पडला तर पटकन दवाखान्यात जात नाही. तो आजाराला मुळीच घाबरत नाही, कारण डॉक्टर एखादा महिना आराम करायला लावतील याची त्याला भीती वाटते. त्यातून पोरीचं लग्न, पोराचं शिक्षण बाकी असतं. घरात कोणतंही उत्पन्नाचं साधन असतं तरीही मुलाला मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवून दिला जातो. ओढाताण सहन करून दर महिन्याला त्या मुलाला पैसे पाठवले जातात. पण सगळी नाही, काही मुलं अशी असतात की जे तारखेला पैसे येतात मित्रांना परमिट रूममध्ये पार्ट्या देतात आणि ज्या बापाने पैसे पाठवले त्या बापाची टिंगल करतात. एकमेकाच्या बापाच्या नावाने एकमेकाला हाका मारतात.
आई घराचं मांगल्य असेल, पण बाप घराचं अस्तित्व असतो. ज्या घरात बाप आहे त्या घराकडे वाईट नजरेने कुणीही बघू शकत नाही, कारण घरातला कर्ता जिवंत असतो. तो जरी काही करत नसला तरी तो त्या पदावर असतो आणि घरच्यांचं कर्म सांभाळत असतो, बघत असतो. कोणाला मुलगा होणं टाळता येतं, पण बापाला बाप होणं टाळता येतं, पण बाप कधीच बाप होणं टाळत नाही. आईच्या असण्याला अथवा आई होण्याला घरात बापामुळे अर्थ असतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागल्यावर आई जवळची वाटते, कारण ती जवळ येते, कवटाळते, कुरवाळते. पण गुपचूप जाऊन पेढ्याचा पुडा आणणारा बाप कोणाच्या लक्षात राहत नाही. पहिलटकरांचं खूप कौतुक होतं, पण हॉस्पिटलच्या आवारात अस्वस्थपणे वावरणाऱ्या त्या बापाची कुणी दखल घेत नाही. चटका लागला, ठेच लागली, फटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. पण हायवेला रस्ता क्रॉस करताना एखादा ट्रक जवळ येऊन जेव्हा अचानक ब्रेक लागतो तेव्हा बाप रे हा शब्द बाहेर पडतो. कारण छोट्या संकटासाठी आई चालते, पण मोठमोठी वादळं करताना बापच आठवतो. घरातील कोणत्याही मंगल प्रसंगी घरातली सर्व मंडळी जातात, पण मैताच्या प्रसंगी जावे लागते ती फक्त बापाला. कोणताही बाप श्रीमंत मुलीच्या घरी जास्त जात नाही, पण गरीब लेकीच्या घरी उभ्या उभ्या का होईना चक्कर मारतो. तरुण मुलगा जेव्हा उशिरा घरी येतो तेव्हा त्याची आई नाही तर बापच जागा असतो. मुलाच्या नोकरीसाठी साहेबापुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजवणारा बाप, घरच्यासाठी स्वतःच्या व्यथा दडपणारा बाप खरंच किती ग्रेट असतो. वडिलांचं खरं महत्व कोणाला कळतं? लहानपणीचे वडील गेल्यावर अनेक जबाबदाऱ्या खूप लवकर पेलाव्या लागतात. एकेका वस्तूसाठी ज्यांना तरसावं लागतं त्यांना वडिलांना खऱ्या अर्थाने समजून घेते ती म्हणजे त्या घरातली मुलगी. सासरी गेलेल्या किंवा घरापासून दूर असलेल्या मुलीला बापाशी फोनवर बोलताना त्यांचा बदललेला आवाज एका क्षणात कळतो आणि मग ते अनेक प्रश्न विचारते. कोणतीही मुलगी स्वतःच्या व्यथा, स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून बापाच्या इच्छेखातर भोवल्यावर जाते, कारण मुलगी बापाला जाणते, जपते. इतरांनी देखील आपल्याला तसंच जाणावं इतकीच प्रत्येक बापाची किमान अपेक्षा असते. असा हा आपला बाप असतो. बघा, आज बापाचं थोडं महत्व मला सांगावं वाटलं, तसं बापाविषयी सांगायचं झालं मी तासभर सांगेन, बोल खूप आहे. तर जो मुख्य विषय आहे तो बाजूला राहील. आज आरती, अनुष्का असेल, या दोन तीन मुली.
मुलांना हसू द्या, खेळू द्या, हसत खेळत शिकू द्या. आता बघा काय सर सांगतात, हसू द्या, खेळू द्या आणि हसत खेळत शिकू द्या. तर मुलांना हसू दिलं पाहिजे, खेळू दिलं पाहिजे आणि हसत खेळत शिकलं पाहिजे. घरात आपण इतकी मुलींच्यावर बंधन घालतोय की हसायचं नाही आणि बाहेरचे जर पाहुणे आले तर अजिबात आवाज काढायचा नाही, गप्पच. बरोबर आहे की नाही? नाही, हसू द्या, काय त्यांचं हे वय आहे, त्यांना पुढं सांगावं लागत नाही. हे हसू द्या, खेळू द्या, हसत खेळत शिकू द्या, गाऊ द्या, नाचू द्या, गात नाचत शिकू द्या, तोडू द्या, जोडू द्या, तोडू जोडू शिकू द्या. आता एक बघा, इथे एक फार महत्वाचे, तोडू द्या, जोडू द्या, तोडू जोडू शिकू द्या. की लहान मुलं असतील आणि तुम्ही एक 4-5 हजारचं खेळणं आणले आणि ती चावी देऊन असं खेळणं आहे आणि 5,000 त्याला मोजलेत हो, आणि ते खेळणं आणलंय आणि एक तास पण झाला नाही, अर्धा तास पण नाही हो, 5 मिनिटात त्या खेळण्याच्या ह्या पोरान खुळखुळाच केलाय.
हॅलो. मी जरा पालक दर्शन आहे. काय माहीत नाही गेलेलं.
काय केलाय? तुम्ही काय करताय? पोराच्या पाठीचा खुळखुळा करताय. करताय का नाही? करताय का नाही? तर तुम्ही कधी शोधत नाही, हा बाबा काय ह्यानं या खेळण्याचा 5,000 खेळण्याचा खुळखुळा काय केला असेल, त्याचं कारण पाठीमागलं बघत नाही. त्या मुलग्याची एक उत्सुकता असते की बाबा हे खेळणं कसं चालत असेल, पुढे कसं पळत असेल, तो शोध घेत असते आणि ते मोडून काढते, कसं बघतंय ते. तो भविष्यात एखादा शास्त्रज्ञ होणार असतोय. म्हणता बघा, लहानपणी मुलाचे पाय पाळणे दिसतात, मोठेपणी मुलं काय होणार ते लहानपणी समजत असते. हा शास्त्रज्ञ होणार असतोय, खेळणं मोडतोय उगीच नाही तो बहादर, त्याला ते बघायचं असते, शोध घ्यायचा असतोय.
काय काय कसं कसं केलंय?
त्याच्या पाठीचा खुळखुळा करून काय करतोय, कशाला शास्त्रज्ञ देऊ हो? लहानपणी त्याचं पंख असं तळातनं काटून छाटून होईल का ते शास्त्रज्ञ आयुष्यात? ते पुन्हा काय ते एखादं खेळणार नाही, घे की रे बाळा, घे एवढे खेळ रे, नको तुमचं खेळणं, जावा तिकडे बोंबलत म्हणणार, बोंबलत आणि शब्द घालणार. म्हणजे असे मुलांना होते. तर मुलांना आपण त्यांची मानसिकता समजून घेतली पाहिजे, ह्यानं का खेळणं मोडलं असेल, आपण हा विचार करत नाही. म्हणून मुलांना हसू द्या, खेळू द्या, हसत तोडू द्या, जोडू द्या, तोडू जोडू शिकू द्या, नाना प्रश्न विचारू द्या, प्रश्न विचारत विचारत शिकू द्या. आता इथं एक प्रश्न येतोय, मुलांनी प्रश्न विचारायचं नाही. प्रश्न विचारलं की आपलीच कुचंबना होते व मलाच उत्तर सांगता येत नाही म्हणजे, त्यामुळं आपलं मग काय होतंय, उत्तर देता नाही आलं तर आपलं कमीपणा होतोय मुलांच्या पुढ्यात. मग आपण काय होतोय, प्रश्न विचारायचं नाही, फाजीलपणा करणे, मूर्ख कुठला, कसला प्रश्न विचारतोस, अहो कशाला ते प्रश्न विचारेल. तर प्रश्न विचारू द्या. मी माझा एक अनुभव सांगतो. पूर्वी मॅडम की कविता होती ती बघा, तितली कितनी रंगोवाली पिली भोरी काली काली, अशी कविता होती, कोणाला तरी आठवेल बघा. आणि वर्गात माझ्या एका मुलानं मला प्रश्न विचारला, सर फुलपाखरं आहेत ना ती वर्षभर का दिसत नाहीत?
झालं. माझ्या हे मनात बी नव्हतं, ध्यानात पण नव्हतं आणि असा प्रश्न विचारला, झाली माझी कुचंबना, मलाच उत्तर माहिती नव्हतं. मग म्हणलो आता काय करायचं? मुलांना म्हणलं चांगला प्रश्न विचारलास, ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर कोण उद्या शोधून आणतंय बघूया, नाही सांग आला तर मी तुम्हाला सांगतो, तोपर्यंत मला वेळ पाहिजे, पण मी तो शोधून देणार होतो. आणि मग झालं, मुलांनी प्रयत्न केला. मी पण काय केलं, संध्याकाळी एका हायस्कूलच्या म्हणजे विज्ञान शिकवणाऱ्या शिक्षकाकडे गेलो. मी काय गप्प बसलो नव्हतो, गेलो म्हणलो अहो ते मला वर्गात प्रश्न विचारलाय असा या मुलांना, काय उत्तर सांगा. मग ते विज्ञानचे शिक्षक होते, त्यांनी सांगितलं की त्या बाबा त्या फुलपाखराचं जे आयुष्यमान आहे ते मर्यादितच असते, 4 महिने 3 महिने, आणि ते त्यामुळे वर्षभर दिसत नाही. ते उत्तर सांगितलं. मी दुसऱ्या दिवशी त्या मुलाला सांगितलं, त्याचं समाधान झालं. म्हणजे मुलांना प्रश्न विचारू द्या, प्रश्न विचारत विचारत शिकायचं, येत नसेल तर त्याला सांगायचं बाबा उद्या मी सांगतो, अभ्यास करतो मी सांगतो, खरं त्याला गप करायचं नाही. लहानपणी अहो तुम्हाला सांगतोय, 5-6 वर्ष असताना ज्या लहान मुलांना तुम्ही गावाकडे घेऊन गेला नाही कुठेतरी मामाच्या गावाला जात असताना ते इतके प्रश्न विचारतात, काय नको ते विचार, म्हणजे आपल्याकडे उत्तरच नसते. काय पण ते नदी दिसलं, मग हे काय आहे पप्पा नदी, मग ते त्याचा कलर कुठं निळ, मग ते निळेच का दिसते, आता उत्तर काय आपल्याकडे आहे, निळेच का दिसते. म्हणजे असे अनेक प्रश्न असतात की त्याचे उत्तर आपल्याला सांगता येत नाही. तर मुलांना नाना प्रश्न विचारू द्या, प्रश्न विचारत विचारत काय करायचे त्यांना शिकू द्या. तुम्हाला सांगतो बा की आमदारवाड्यातला एक प्रसंग होतो. मुलगा त्यावेळेला तो दुसरीला होता, अमोल नावाचा विद्यार्थी. आणि वर्गामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की आम्हाला कामं बऱ्याच वेळा इकडनं येतात, हे लिहून द्या ते लिहून द्या. मग ज्यावेळेला आमचं लिखाण असते मॅडमला माहिती आहे, त्यावेळेला आम्ही काय करतो मुलांना मग हे शब्द पाठांतर करा रे, चित्र एखादं काढा, असा अभ्यास आमचा ठरलेला असतो हो. मग त्यावेळेला मुलांना म्हणलो चित्र काढा, मुलांनी चित्र काढले आणि एका मुलाने एक चित्र काढलं होतं. आणि माझं कसं थोडी निरीक्षण वृत्ती असते कुठल्याही गोष्टीचं, ते मुलांच्या त्याची आत्मीयता, भावनिकता, अभिव्यक्ती मी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्या मुलाने चित्र काढलं होतं. तर बघा चित्र असं काढलं होतं, घराचं चित्र काढलं होतं. असं चित्र काढलं होतं घराचं. आणि मग हे घराचं चित्र बघितलं मी त्याला प्रश्न विचारला, कसलं रे चित्र? म्हणलं घराचं सर. मी म्हणलं छान चित्र काढलंय, कोणाचं घर? आमचं. लहान मुलांचे उत्तर देण्याची एक स्टाईलच असते. आमचं म्हणलं छान चित्र आहे. मी म्हणलं हे कोण रे? आमचे पप्पा सर. हे मम्मी. हे कोण रे? बहीण. आणि हे कोण? आपण म्हणलं. अरे चांगले चित्र काढले, ही घरातली तुमची मंडळी आहेत. आणि म्हणलं ह्यो घराच्या बाहेर ठोंब्या कोण रे? सर तुम्ही. त्याला म्हणलं सर तुम्ही. बघा. आणि मग मी त्याला प्रश्न पुढे विचारल्यानंतर मी एवढा भावनिक झालो, माझ्या डोळ्यातून एक 2-3 थेंब असे पटकन पडले. मी म्हणलो अरे हे तुमचं घर आहे, तुमचे आई वडील आहेत, तुझी बहीण आहे, तू आहेस, आणि सर तुझ्या घरी आले तर अरे घरात बोलवायचं, पाणी द्यायचं, चहा द्यायचा. त्यावेळेला तो विद्यार्थी, दुसरीचा अमोल नावाचा विद्यार्थी, तो म्हणला सर आमची परिस्थिती गरिबीची आहे, त्यामुळं आमचं घर लहान आहे, त्याची चौकट उंबरा वगैरे जे आहे ना दार, ते लहान आहे, आणि तुम्हाला त्या घराच्या त्या दारातून वाकून येता येणार नाही, म्हणून मी तुम्हाला घराच्या बाहेरच दाखवलं.
बघा किती त्यांची निरीक्षण शक्ती. ते सर उंच आहेत हो.
म्हणजे ह्या ठिकाणी हे त्याची जी गरिबी त्यानं ह्या चित्रात दाखवलेली आहे.
हा.
आणि ज्या वेळेला मी त्याच्या हृदयात शिरलो त्यावेळेला त्याचं हृदय मला कळलं की बाबा ह्यांना आपलं घराची परिस्थिती, आपल्या गरिबीची परिस्थिती या चित्रात रेखाटलेली आहे. मी खाडदिशी मारलं असतं तर काय झालं असतं? म्हणजे असे आपण त्याचं एक समजून घ्यायला पाहिजे कुठली गोष्ट आपण कधी कारण कुठल्या गोष्टीचं समजून घ्या. बऱ्याच वेळा काय होते, मुलं भांडतात, काय पण होते चुका, कारण त्याचं समजून घ्यायला पाहिजे काय नेमकं आहे याच्या पाठीमागे, काहीतरी उद्देश असतोय पाठीमागे. दुसरं आमच्या चिरंजीवचं एक सांगतो उदाहरण. आता जो आर्किटेक्ट झालाय त्याला खूप, आता तो खूप सुंदर असे चित्र काढतो. परवा एक त्याला चित्र आलं होतं बाहेरचं हॉटेलांमध्ये, त्यांना त्यांच्या आजोबांचं चित्र पाहिजे होतं लक्कीचं.
ज्वेलर्स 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 कारेकर ज्वेलर्स.
हा हा, तर ते त्यानं असं काही शक्यतो घेत नाही, तरी पण त्यानं ते दोन दिवसातच चित्र काढलं आणि त्याला जवळ 70 का 80 हजार त्या
हॅलो, बोला की. नाही. आणलाय काय?
काढलेल्या चित्राला दिले त्याला.
दिलं होतं. म्हणजे एवढे तो चित्र अगदी परफेक्ट होते.
हम्म.
तर तो लहान,
मी आता बसलाय की नाही, सेम तुमची कॉपी व्यवस्थित काढतोय आमची.
होय होय.
तर लहानपणी काय झालं बघा, त्यानं चित्र काढलं होतं
नवीन कमी आलंय.
ते छोटं आहे की नाही आमचं ते.
आणि चित्र काढलं होतं त्यावेळेला मला बघा.
बरोबर. आता कसं वेळीच्या बेसवर काढतोय या 2 दिवसात. वेळीच्या बेसवर काढतोय 2 दिवसात.
हां.
मजा लई.
असं चित्र काढलं होतं. आता चित्र बघितलं की आपण म्हणतो काय ते वेगळंच आहे, असला कुठं काय प्राणी आपण बघायला नाही बाबा, हो की नाही, असं होतंय की. आणि मग बघितलं चित्र, मला जरा लगेच वेगळं वाटलं, म्हणलं अरे छान चित्र काढलं, कसलं चित्र, पोपटाचा. पोपटाचं म्हणलं लगेच म्हटलं हे काय चोच, हे काय डोकं, हे डोळा, हे मी मुद्दाम विचारलं, हे काय पोट, पंख, पाय, शेपूट. आणि म्हणलं हे रे काय पेरू आहे, पेरू म्हणलं. म्हणजे पोपटान पेरू खाल्लाय आणि तो आता गळ्यात गेला, अजून पोटात जायचंय. म्हणजे ही त्याची भावकल्पना असते, अभिव्यक्ती असते. त्या मुलांच्या मनात काय असते की नाही, जर आपण त्याच्या अगदी जवळ गेलो, असं हृदयाच्या कोपऱ्यात गेलो की ती अशी बरोबर आपल्या मनातलं सांगतात, आपल्या मनातलं सांगतात, बरोबर आहे की नाही? आणि आपण त्यांच्या जवळ नाही कधी गेलो, बघा ते काय सांगत नाही, किती पण तुम्ही खटाटोप करा, अजिबात मनातलं सांगत नाही. तर शक्यतो आपल्या जे मुलं आहेत त्यांच्या आपण असं त्यांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण करायचं, बरोबर आहे ना? तर.